बाबा ही काय?
आज आमच्या घरी आलेले आहेत नवीन लग्न झालेले जोडपे.
भाऊच टोपी घाला. बिना टोपीचे नवरदेवाने आत यायचं नसतं.
तर त्यांचं आम्ही गृहप्रवेश केलं, म्हणजे त्यांना घरामध्ये एंट्री दिली टोपी वगैरे घालून.
ते मंडळ आहे, बाशिंग नाहीये.
त्याच्यानंतर त्यांचं कार्यक्रम करायचे होते, ज्याला की आपण म्हणतो की हळद खेळणे.
या. नाव आत आल्यावर घेता का?
तर तो कार्यक्रम केला त्यांचा.
या या या.
तर पुढे बघूया त्या कार्यक्रमाची मजा.
कुठं बसायचं?
नाही, सोप्यावर बसा.
नाव घेण्याचं, सुपारी शोधण्याचे, हळद लावण्याचे असे भरपूर कार्यक्रम होते.
लाईटी लावा सगळ्या, लाईटी लावा सगळ्या. लांब लांब वाटते का त्यांना खुर्चीवर, म्हणून तर ते खाली आता होता.
तर त्या कार्यक्रमाचा छान असा आस्वाद घ्या आणि नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते.
आता तेच.
नवरा नवरीचं चहा पाणी वगैरे झालं.
दिवसभर कसं उभं राहिला होता?
त्याच्यानंतर गेम सुरू केले खेळायला.
हा, तिकडच्या हाताला नवरी दिवसभर उभं राहिलाय की रे तू का?
पुढे बघा.
काय?
अजून सवय लागली नाही.
बसा बसा खाली.
हा.
ह्या कोण करवली?
आलोय की.
इकडच्या करवली का इकडचीच आहे? करवली बिला असते नवरीला. आता पाणी बिणी देता का नाही म्हणा. बैल बैल रिकामा केला आता ते.
आणि व्हिडिओ खूप लक्षपूर्वक बघा, कारण याच्यामध्ये चिटिंग केलेली होती कोणीतरी.
बैल बैल विकला का?
टोपी
नवरदेवाच्या दूध पिऊ नका तुम्ही.
माझा कशाला काढाय?
त्याला हलू नका.
ए बाई, सर हालत नाही तुझ्या बाजूला.
खाली पडचाल तुम्ही.
पडत पडलं तर सारखं
आपली आपलीच भांडणं लागल्या.
तात्याला खाली पडतं.
ह्यांना खाली बसवायला.
पहिला माझा
मध्ये येते बघ रामपटनं.
एकदा एकदा झालं, एकदा झालं,
ए, राहू दे, मध्ये पडू दे.
अजून दोन चान्स राहिले.
दोन चान्स राहिले.
राम राम.
एक, दोन, तीन.
चल.
एक, दोन, तीन.
ए, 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 ए.
बरं, चल, थांब थांब थांब.
हा, बरं, ठीक बरं, थांब.
बरं, एक डाव कॅन्सल.
आत्तापासूनच राम.
हा, एक डाव कॅन्सल.
कुठं आहे मला सापडा हा, थांब.
एक डाव कॅन्सल झाला.
दोन, तीन.
तिकडे घे, आड्याला आड्याला घे. थांब ए, थांब, आड्याला घे.
थांब.
ए, थांब, टेन्शन आलं त्याला.
इथे, इथे, इथे.
थांब ए, थांब ए, थांब थांब थांब. पाटील तिकडे घे.
पाठी पाठी आणायला पाहिजे तर आपण बुकलं घेऊन.
टाकू टाक. एक, दोन, तीन.
ही नाही, ही नाही.
नाही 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 नाही, ए बाद, डाव बाद, डाव बाद, चिटिंग चिटिंग, डाव डाव बाद.
हे चिटिंग आहे, चिटिंग आहे, चिटिंग आहे.
एकदा तर राम मारा.
बघा, एक.
राम राव, इज्जत घालवला तुम्ही आमची.
एक, दोन, तीन.
गावली का? गावली गावली.
गावली गावली.
आला.
एकच घे आणि सगळं ढिगमोड, मी सांगते म्हणून.
हो.
सासूबाई लयच बाजू घ्यायला वाटत नाही.
हा, पहिले कोणी ऐकलं नाही, ऐकलं नाही नाही.
काय तुम्हाला आम्हाला ऐकू जाईल नाही ते घेतलं.
नाही, ऐकलं की महादेवाच्या पिंडीला बेल घालतो आपण.
काय नवीन घ्या.
मी ऐकलं, माझं लक्ष असतंय.
अजून नवीन घ्या.
हा.
बाई, सर जरा थांब जरा.
बरं, घ्या घ्या.
हे ऑनलाईन बघून
ए, शान आहे ऑनलाईन बघ.
मित्र ऑनलाईन आहे.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, तुकारामरावांचं नाव घेते तुमचं मन राखून.
ए, एक झालं.
नाव बघा.
कसलं नाव बघायचं आहे? तू आज पण काय केले?
आजपर्यंत काय नुसतं फोनवर बोलत बसला.
रिकामच.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, तुकारामरावांचं नाव घेते तुमच्या मान राखून.
एक नंबर.
फॅन येऊ की
तुकाराम.
सकाळपासून आम्ही तीच ऐकत आहोत. तुम्ही बी एक नंबरच म्हणा.
आता मी पहिला ऐकलं बाजू म्हणणार आहे.
पण आता दुसरं घ्यायला.
पाच एकर कशी केले तेवढं अभ्यास करून?
नाही, मान राखून म्हणजे बास केलं तेवढं.
आता तुकाचा नंबर.
हा.
गेम केली. तुकाला पाच आहेत, बरोबर आहे.
थांब रे.
लसूण कांदा काहीतरी मन गेला का?
लसूण कांदा नाही, ती मेथीची भाजी असते.
हा, तसलं काय तर म्हण. लसूण पेरला, कांदा टाकला, असले बी काहीतरी असते. सगळ्यांनी घेतलं होतं.
सोने एक्सपर्ट.
साम्याने घेतलं होतं, मला ऐकत जावा, रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.
ती नाही म्हणते की.
साम्याने घेतलं असल्यावर
समा, ए समाकडे कॅमेरा कर, समाकडे कॅमेरा, कॅमेरा समा होऊन जाऊ दे समा.
काम होतं का आज? पेपर कॉपी करून करत होता ना, आता काही नाव कॉपी करायला आहे. घे लवकर चल. मोबाईल फुल भरशील माझा वाटायला.
चला घ्या कुठलं तर. तुम्ही एवढं मोबाईल असून तर लक्ष देण्यात कटरनं. तुला जास्त माहिती का सासूला माहिती आहे?
उलटी कटार करून. हो.
करगळी ना कसं?
करंगळी घ्या आता.
हाय लागा राम.
नाव घेऊन मोड की मग परत.
आधी तर नाव.
दोन्ही सोबत करायला ना आपल्याला. एवढी काही कशासाठी आहे? ए, त्याला काय सांगितलं?
अरे नाव तू कामचे पाठ झाले त्यातले वाचून वाचून.
समाधान एकदा विचारून सांगतो.
काय तर तुम्ही काय बी वाक्य बोलली.
नाही सांगितलं मला बसता येत नाही.
सोन्याचा दिवा कापसाची वात, आयुष्यभर देईन भारतीची साथ.
मोडत मोडत घ्यायचं असते.
ते नीट कर.
फटाक्याला वगैरे अडचणी येणार नाही.
मग आम्ही कधी घेतलं नाही गोड. आम्ही कधी
भारतीचं नाव घेऊन मोडतो ढिगारे.
कुणी शिकवलं? कुणी शिकवलं?
गोपा करायला बघ.
बाबा करला.
नातवाला सांभाळायला.
नातवाला जमवून द्या. हा.
घ्या घ्या, काय काय.
वाचतात नगारे.
भारती.
असं आहे का? ए, जरा पाठ मिळत असते.
माणसाला
हे कर चालू, चालू. केले का?
एवढं माणसाचे
एकाच हातात दुसऱ्या हात लावायचं नाही.
गावातही मग.
हा, बरोबर आहे. बरोबर आहे. त्याला माहिती आहे, त्यानं प्रॅक्टिस केली आहे.
त्याने प्रॅक्टिस बघून बघून झाली. काय म्हणते? काय म्हणते काय गावात जायचं काय?
राम हाडकं मोडली पण काय अंगठी काय निघ नाही.
हातबीत मोडशील.
हात त्याचा मोडल. हा.
डब्बा यायचा दररोज.
होय, डब्बा यायचा म्हणून का आता?
राम राम नीट दाखव जरा.
पूर्ण ताकद लावावी लागेल.
हा, मग काय, मग काय?
एक हाताने काय?
तुला काय?
दिसतंय काय?
एकच हात नाही, डावा.
ए, चिटिंग नाही.
चिटिंग नाही.
याला शिवलंय.
होय. नाही.
शिवून काय करायचं?
तरी तरी काढतो.
हा,
तरी मी काढतो थांब, तरी मी काढतो म्हणते थांब.
तुझी पाण्यात पाण्यात रुपया काढतो, 30 रुपये काढते.
खाली तू गेला तू हात वर नेला राम.
तू हात न्यायला वर तुझा.
तिने आजवर
ए, निघली नाही ती दिसल्याशिवाय काय निघली निघली नाही. नवरदेव सुटला लागा, ताब्यातनं सुटला, ताब्यातनं सुटला पण नवरदेव.
ते नाही.
घाम घाम आला पण ताब्यातनं सुटला.
वातावरणानं काम आहे.
वातावरण.
काय काय?
सुपारी तुला. आता माहिती झाली तुला.
टेक्निक मिळाले तुला.
तुम्ही पण लक्षात घ्या दोघं आता. काय जवळ आले.
होय, बघून बघून.
5 दिवस आले, हा. तू काय परत तू दिलं कोणी ह्यांना?
तुका परत घराच्या बाहेर निघत नाही. तुला कशाला पडतो?
त्यांना टाइम आहे अजून.
सोन्याचं बरोबर आहे बघ.
तुका घराच्या बाहेर निघत नाही परत.
तुम्ही आव घे.
तुकाराम काय आले?
मला सांगायचं. कालवा कमी करायचा जरा, कालवा कमी करायचा.
राम होते का नाही काम?
सुपारी इथं घेतली तिने.
तू वर्ण वर्ण कर, ही वर्ण पकड ना मग.
नाही नाही, वरून एक खालीच काढायची.
काढायचं नसतंय का बरं?
नाही नाही, काढा की.
मग वरण काय?
तुला काही काढू सुपारी काढ.
सुपारी राहू दे. वर ढकलून. नाही.
फक्त चिमटे घेऊ नको.
नाही राम, आता आता ओळखलं, ताब्यात घेतलं आता.
निघेल नाही का?
हरला म्हण, हरला म्हण.
होय, होय, हा बा.
दम खाऊन पाणी प्यायचं आहे का तुला? पाणी बिणी आणून घ्या.
जरा भुका लागली जेवण.
ताकद आहे.
डावा हात आहे. हे एकदा घालल्यामुळे दम झाला. बोटं असं व्हायला.
डाव्या हाताने धारा काढत नाही का?
नाही. निघ नाही असं अर्थ भरपूर ताकद. मस्त आहे.
मग व्हायचं काय नवरदेव व्हायचं नवरदेवाचं गुन्हा नाही ते. याच कळतं काय तुमचं, याच कळते.
राग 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 आला, राग आला, राग आला, रामला, राग आला. राग आला, रामला, राग आला बघ.
रामला राग आला आला.
निघली बघ राम, निघली बघ, निघली बघ.
निघले निघले निघले.
थोडी ताकद, थोडी ताकद राम, राम थोडी ताकद.
सोडा वहिनी.
हो, सोडा सोडा का सोडा.
हा राम, थोडी थोडी ताकद राम, थोडी ताकद.
सोडा झालं आता.
थोडी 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 राम, थोडी ताकद नाही पडा रे. जय श्रीराम म्हण म्हणो.
नाही, तेवढं ऑप्शन राहू दे की.
हात खाली असते.
जय श्रीराम म्हणत चालू.
श्रीरामाला निघाला का?
खाली नसते, वर नाही आता.
पण त्याला असं वर टाकला नाही.
ए, जरा फॅन फास्ट करा ना, त्याला घाम यायला लागलाय.
रिमोट, रिमोट घे.
नाही, नाही, निघला. हात सोडला म्हणजे निघले. नाही, हात सोडला म्हणजे निघले. हात सोडला म्हणजे निघले.
जिंकले जिंकले तुम्ही.
ए, ही परंपरा आहे.
मग ह्या हातात धरून यावं उजव्या.
परंपरा आहे.
दोन हात त्यांना बी एकाच हात लावा.
नाही, ही परंपरा आहे.
ते मी वरचढ सून अजून मी
ए, नाही, मग ती खरं तिथंच जमी असते. हा?
ए, मग काय सहजच आहे.
ए, नाही, नाही, तुला हो, ए,
असल्या प्रथामुळे तर नवरं ताब्यात चालले.
हा. म्हणून सांगितलं, हीच खरी मी ही तीन बोटात झाली.
होय राम, असल्या प्रथामुळे नवरं ताब्यात चालले.
हा.
निघते.
ए, निघत नाही.
हे निघते.
निघत नाही.
तुकारामचा चावा घेतला.
तू काय लगा आता सांगून उपयोग नाही, विचार घालला आम्ही किती वाजता खेळू.
कॅन्सल आपल्याला.
झोप लागली.
दोन्ही आता खचून या वहिनी, खचून घ्या, काय होत नाही त्याला.
हात सोडू नका, थांब.
ए, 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 बाई, थांब. मग तू हात घाला असते मग समोरनं काय करायचं असतं? हा.
हा का तशी लावायची होती.
ए, आहे ना, हे माझं इंग्लिश आहे बाई.
खाली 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 राम.
हा. आता राग येऊ द्या, राग येऊ द्या जरा.
नंतर नाही, पण मी हात खाली ठेवतो.
मग काय होते ना काय हात खालची म्हणजे मग तिनं उभं लावा लावायचं.
हा करू नका.
तोंडाला हात लावा जरा.
तिने मग ह्याचं काम आहे ना, काय करायचं? हा?
अरे त्यानं बघितलं होतं हात. त्यांनी काय काय करेना हात वर तिला.
हा.
उठलं चालतंय ना?
नाही नाही.
घास घास.
हा, बस, चला, चला, बस.
अशा प्रकारे आमच्या इथे नवीन लग्न झालेल्या नवरा नवरींचे असे मस्त असे खेळ असतात, तर खूप मजा येते. तुमच्याकडे कोणकोणते नवनवीन खेळ असतात ते नक्की सांगा कमेंट करून. आणि हे आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.